सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्यासमोर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर मित्रांनो, आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण अखेर मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. सार्थक आणि आनंदी हे तर एकमेकांसोबत आता प्रेमात गुंतलेले आहेत. आनंदीने देखील सार्थकच्या प्रेमाचा आता स्वीकार केलेला आहे. तर त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे सुधा. सुधाने देखील आनंदीचा महिनाभराच्या चॅलेंजनंतर सून म्हणून स्वीकार करून वृंदाच्या कानात कशी लगावून दिलेली आहे आणि वृंदाला कसं तिने नेस्तनाबूत केलेलं आहे हे या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर अंशुमनला मारण्याची सुपारी रेश्माने दिलेली असते, म्हणूनच आता अंशुमन हा त्या कार्यासाठी निघालेला असतो. रेश्माने त्याला पूर्णपणे अंदाज देऊन ठेवलेला असतो की तुला काय करायचं आहे. त्याच वेळेला सार्थकला बाजू करण्यासाठी रेश्मा हॉस्पिटलमध्ये येते आणि ती त्याला बाजूला घेऊन जाते. तेव्हा सार्थक बाजूला गेल्यानंतर आनंदीवर लक्ष ठेवण्यासाठी शकू येते. तर शकूला अंशुमन सांगतो की डॉक्टर चेकअपसाठी येणार आहेत, म्हणून तुम्ही प्लीज बाजूला जा. आणि स्वतः अंशुमन आता तिला मारण्याचं काम सुरू करतो. तो तिला म्हणायला लागतो की तुला मी आता सोडणार नाही, तू माझ्या आयुष्याची वाट लावली आहेस. मग आता अंशुमन मारायला जाणार, तितक्यात आनंदीचं दैव बलवत्तर म्हणून तिथे डॉक्टर येते आणि डॉक्टर तिला चेक करू लागते. त्याच वेळेला शकू बाहेर येऊन थांबते. मग शकू बाहेर आल्यावर सार्थक म्हणतो की अगं शकू, आनंदी कुठे आहे आणि तू इथे का थांबली आहेस एकटी? तेवढ्यात शकू म्हणते की ते डॉक्टर चेकसाठी आले होते ना, चेकअप करत होते, म्हणूनच मी बाजूला झाले. तितक्यात बेनारे येतात आणि बेनारे म्हणतात की सर, मला ना जरा काहीतरी गडबड वाटते. मगाशी ना इथून एक माणूस मला जाताना दिसला, वॉर्ड बॉय होता तो, बहुतेक मला ना तो अंशुमनसारखा दिसतोय. तेव्हा शकूच्या देखील डोक्यात प्रकाश पडतो. शकू म्हणते की सर, त्या वॉर्डबॉयने ना अंशुमनसारखी हातामध्ये ती काठी घेतली होती, बहुतेक तोच तर नसेल. म्हणूनच आता सार्थक धावत धावत तिकडे धाव घेतो आणि त्यानंतर मग शकूच्या बोलण्यामुळे सार्थकला तर आयडिया आलेली असते की आनंदीचा जीव धोक्यामध्ये आहे, म्हणूनच आता तो तिथे निघालेला असतो. आनंदी पूर्ण गाढ झोपेत असते. तितक्यातच हे सगळं त्यांचं बोलणं रेश्माने ऐकलेलं असतं आणि रेश्माला आता भीती वाटत असते, जर अंशुमन पकडला गेला तर मीही फसणार. म्हणूनच रेश्मा वेळ न घालवता लगेचच अंशुमनला फोन लावते आणि म्हणते की तुम्ही जे काही करताय पटकन बाजूला व्हा, काम झालंय का? तो म्हणतो की नाही, हे काय करतच आहे. तेव्हा ती म्हणते की ते तिकडेच सोडा आणि पटकन तुम्ही बाजूला व्हा, सार्थक निघालाय. आता पटकनच तो तिथून बाजूला होतो. आनंदीला मारण्याचं काम तर आता अपूर्णच राहिलेलं असतं. अंशुमनला तिथून निघावं लागतं. तितक्यात सार्थक हा आनंदीच्या रूममध्ये येतो आणि आनंदीला पाहिल्यानंतर त्याच्या जीवात जीव येतो, कारण आनंदी तिथेच झोपून असते, तिचा अजूनही डोळ्यास लागलेला असतो. मग नेमकं अंशुमनचं काय प्रकरण होतं हे सार्थकला काही कळत नाही. पण मात्र बेनारे आणि शकू आजूबाजूला सगळीकडे शोध घेत असतात, पण मात्र त्यांना अंशुमन कुठेच दिसत नाही. सार्थक आता आनंदीजवळ येतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो की तुम्हाला काही होणार नाही, काळजी करू नका. तितक्यातच अण्णा आणि मालती आलेले असतात. अण्णा म्हणतात की बाळा आनंदी, मला खूप वाईट स्वप्न पडलं होतं की तुझ्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडतंय. तसं तो आनंदी आणि सार्थकला देखील सांगतात. मग सार्थकला लक्षात आलेलं असतं की आता अंशुमनची चाहूल लागली होती आणि इकडे वडिलांच्या मनाला जाणवलं की नेमकं काय घडलंय, म्हणून सार्थकला वडिलांच्या मनाचा खूपच आदर वाटतो. नंतर डॉक्टर येते. डॉक्टर ही म्हणते की आनंदीची प्रकृती आता ठीक आहे, आम्ही मगाचीच त्यांना चेक केलं होतं. तर इथे अण्णा म्हणतात की मग मॅडम पुढची स्टेप काय असणार आहे? तेव्हा मग मॅडम म्हणतात की तुम्ही आनंदीला उद्या घरी घेऊन जाऊ शकता. आता बेनारे ही गुड न्यूज आदर्शला देतात आणि सार्थक देखील खुश असतो. बेनारे म्हणतात की आदर्श सर, आनंदी मॅडमला उद्या डिस्चार्ज मिळू शकतो. हे ऐकल्यानंतर आता आदर्श तर खूपच खुश होतो. आदर्श म्हणतो की खरंच बेनारे, खूप आनंदाची बातमी दिलीत तुम्ही. तेव्हा बेनारे म्हणतात की ही बातमी मोठ्या साहेबांना नक्कीच सांगा. तेव्हा सगळेजण खुश होतात. शकू आणि मालती दोघीही देवीला हात जोडत असतात. मालती म्हणते की देवी सप्तशृंगी आई, माझ्या हाकेला धावून आलीस ग तू. माझ्या आनंदीला आता बरं वाटलंय, तिला घरी देखील घेऊन जाऊ शकतो. तेव्हा सार्थक आता आनंदीजवळ येतो आणि आनंदीला म्हणतो की झालं, माझं हे व्रत देखील पूर्ण झालं. माझ्या बायकोला माझ्या देवीने बरं केलंय, मला खरंच खूप बरं वाटतंय. आणि तो तिला जवळ घेतो. तर इथे भिंगरी अरविंदला सांगते की आपली आनंदीताई उद्या घरी येणार आहे. तेव्हा अरविंद देवासमोर रडतच हात जोडत म्हणतो की आमच्या राजाध्यक्ष घराण्याची लाज राखलीस ते बाबा. तितक्यात आता सुधा देखील येते. सुधाला देखील अरविंद ती बातमी देतो. आता ते ऐकून सुधा खुश होते आणि सगळे देवाला हात जोडतात. नंतर आता शकू म्हणत असते की अण्णा काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, आम्ही इथे आहोत, तुम्ही थोडा वेळ गेलात तरी चालेल, घरी दादाला ही बातमी द्या. तर वृंदापर्यंत देखील ही बातमी पोचलेली असते. शेवटी शलाका येते आणि सांगते की आई, जे घडायचं नव्हतं ना तेच झालंय, आता ती आनंदी या घरामध्ये येणार, तिला उद्या डिस्चार्ज मिळतोय. तेव्हा मग वृंदा म्हणते की येऊ दे ना, काय झालं आली तर, आपली सुधा आहे ना आपल्या बाजूने, मी बघते बरोबर काय करायचे ते तिचं, तू घाबरू नकोस, मी तिला घराबाहेरच काढते आणि सुधाही काही बोलणार नाही. तितक्यात आता आनंदी ही निघत असताना सार्थक म्हणतो की काय झालंय, तुम्ही असे का बघत आहात? तेव्हा आनंदी त्याला म्हणते की मला जरासं टेन्शन आलंय, सगळं नेमकं घरी ठीक असेल ना? तेव्हा आता सार्थक आनंदीला म्हणतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित असेल, पण हो आपण आपल्या घरी नाही जात आहोत, आपण दुसऱ्या घरी जात आहोत. मी तिथे तुमची काळजी घेईन, मला तिथे तुमच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवता येईल. मला काळजी वाटते. सार्थकच्या मनामध्ये हीच भीती असते की त्या घरामध्ये आनंदीला पुन्हा त्रास होणार आणि अंशुमन काहीतरी नवीन खेळी खेळणार. त्याच वेळेला मग आनंदी त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हणते की सार्थक सर प्लीज असं बोलू नका ना तुम्ही. आपल्या घरी आपल्याला जायलाच हवं. काही झालं तरीही तिथे माझी काही माणसं आहेत जी माझी आतुरतेने वाट बघत आहेत. तिथे बाबा आहेत आपले, त्यांना किती गिल्टी वाटलं असेल. त्यांचा स्वतःच्या अंगावरचा जो चाकूचा वार होता तो मी अंगावर घेतला. जर मी तिथे गेले नाही तर त्यांच्या मनाला किती वाईट वाटेल. त्यानंतर तिथे आपल्या आई आहेत, काही झालं त्यांनी मला स्वीकारलं नाही पण त्या माझ्यासाठी तर आई आहेतच ना. म्हणूनच मग आता आनंदीच्या मनाचा मोठेपणा सार्थकला दिसतो. सार्थक म्हणतो की ठीक आहे, तुमच्या मनासारखं होऊ देत, आपण जाऊया त्याच घरी. तर वृंदा रेश्माला फोन करते आणि म्हणते की आनंदी उद्या त्या घरी येणार आहे. तेव्हा वृंदा म्हणते की हो येऊ देत ना त्या आनंदीला घरी, घाबरते की काय मी तिला, आता मी बघते ना पुढे तिचं काय करायचं. तेव्हा रेश्मा म्हणते की आता तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, सगळी सिंपती त्या आनंदीच्या बाजूने असेल. तेव्हा वृंदा म्हणते की असू देत सिंपती बिंपती काय ती तिच्या बाजूने, मी तिचा बरोबरच निकाल लावणार आहे, बघतेच मी आता आनंदी इथे कशी राहते. त्याच वेळेला मग आनंदी आणि सार्थक हे येणार असतात आणि आनंदी आलेली देखील असते. तितक्यातच तिथे आता वृंदा म्हणायला लागते की आली, मला तर वाटलं की तू तर इथे येणार नाहीस. काय रे सार्थक, तू तर मोठ्या मनाने मोठ्या तोंडाने म्हणाला होतास की इथे मी काही आनंदीला घेऊन येणार नाही. पण आता वृंदा म्हणते की बस, असं बोलायचं नाही. सार्थक आणि आनंदी याच तर घरातले सदस्य आहेत ना, मग ते इथेच येणार ना. अरविंदलाही त्या गोष्टीचा राग येतो. अरविंद म्हणतो की हे बघ वृंदा, तू काहीही बोलू नकोस. ही आनंदी आहे ती माझ्या घरची सून आहे आणि तिने फक्त माझ्यासाठी माझा जीव वाचावा म्हणून हे मोठं पाऊल उचललं. असं कोणीही करू शकलं नसतं. तू किंवा शलाका तुमच्या दोघींपैकी कोणीतरी आलं होतं का मला वाचवायला? तेव्हा ही आनंदी आली होती. तेव्हा वृंदा म्हणते की अहो भाऊजी, हे सगळं ना हिचं कटकारस्थान आहे, तुम्ही काय हिचं ऐकता? तितक्यातच तिथे आनंदीच्या हाताला हात धरून ती म्हणते की चल, तू पांढऱ्या पायाची आहेस, या घरात येऊ नको, पुन्हा आमच्या घरात विघ्न येणार. तेव्हा वृंदा ही आनंदीला घराबाहेर काढत असताना पटकन तिच्या थोबाडीत सुद्धा लगावून देते आणि म्हणते की वृंदा बस कर, अगं किती काय काय बोलणार आहेस तू आणि किती काय काय करणार आहेस तू. अगं आजपर्यंत आनंदीने आपल्या घरासाठी किती काही केलंय, पण तुला तिच्यातली चांगली बाजू कधी दिसलीच नाही का गं? अगं इतकं चांगलं वागते ती, पण तरीही तुला काही मात्र पाझर फुटत नाही, बाजूला हो असं म्हणून ती तिला बाजूला करते आणि म्हणते की योग्य वेळी जर तू ही वागणूक सुनेला देण्याची अशी वागणूक सोडली असतीस तर आज आदर्श आणि कविताचा सुखाचा संसार असला असता. आदर्श आपल्याला कधीच असा दुःखात दिसला नसता.
पण मी माझ्या सार्थकचं मात्र तसं होऊ देणार नाही. आनंदी या घराची योग्य सून आहे हे मला पटलेलं आहे आणि या महिन्याभराचं चॅलेंज आनंदीने जिंकलेलं आहे आणि आनंदी या घरची सून आहे हे तिने सिद्ध केलं आहे. हे ऐकल्यानंतर मात्र वृंदाला जबरदस्त मोठा धक्का बसतो. सार्थक देखील खुश झालेला असतो. आता आनंदी म्हणते की आई, खरंच तुम्ही मला स्वीकारले? तेव्हा सुधा म्हणते की हो आनंदी बाळा, मी तुझा स्वीकार करत आहेस. आजपासून तू सार्थकची बायको आणि या घराची सून झालीस आणि हो, मी तुझं आणि सार्थकचं धूमधडाक्यामध्ये लग्न लावून देणार आहे. पुन्हा एकदा तुमचा संसार नव्याने सुरू व्हावा अशी माझी इच्छा आहे. सगळ्या लोकांच्या समोर, आपल्या सगळ्यांच्या समोर तुमचं दोघांचं लग्न व्हावं अशी माझी इच्छा आहे. असं म्हणून आता ती त्या दोघांनाही जवळ घेते. मात्र वृंदाचा चांगलाच आता तिळपापड झालेला असतो. तिचं आता काहीही चाललेलं नसतं. याच्या पुढे आता नेमकं काय घडणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.